लोकसभेच्या निवडणुका आता सुरू झालेल्या आहेत. विद्यमान खासदार अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजी आढळराव, मंगलदास बांदल अशी तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या कामावर समाधानी आहे का?
समाधानी आहे त्याच्यावर, त्याच्यावर समाधान.
आपल्या पिंपळवंडी गावामध्ये किती रुपयाचा निधी आला?
काय नाही सांगतात एवढा मला.
मग समाधी अस समाधानी असण्याची काय काय कारणं?
कारण म्हणजे अशीच बा, चांगला माणूस आहे, काय वाईट आहे का तो चांगला.
आणि चांगलं म्हणजे दिसायला चांगला, सिनेमात चांगलं काम करतात म्हणून का काय नेमके कारणं काय
कारण आता आपल्याला काय सांगता येत एवढं.
माहीत नाही. काय खासदार कोण पाहिजे?
नाही नाही, अमोल कोल्हेच पाहिजे.
अमोल कोल्हे. अमोल कोल्हेंच्या नावाला पसंती जास्त मिळते. त्यांनी काय कामं केली माहीत नाही, परंतु तालुक्यातला आहे आणि चांगला आहे अशी एक प्राथमिक प्रतिक्रिया आहे. पाहूया इतर लोकांना काय वाटतं ते. पाहूया पिंपळवंडी परिसरामध्ये कोणाची हवा, विद्यमान खासदार अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजी आढळराव की मंगलदास बांदल? ताई तुम्ही काय सांगाल?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. साहेब तुम्ही काय सांगाल?
अमोल कोल्हे.
काय बा अमोल कोल्हेच का, आढळराव का नको, बांदल का नको?
असं काही नाही, छानच आहे, त्यांचंही काम छान होतं, हे पण छान काम करतायत.
मग आढळरावांना बांदलांना पसंत न देता कोल्हेंचं नाव तुम्ही घेताय, म्हणजे तुम्ही घेताय आम्हाला काही दुःख असायचं कारण नाही, पण त्याचं काय बाबा कारण?
अं, असं काही नाही, पण आता आहे आपलं नारायणगाव आपल्या जवळ आहे, आमची सासरवाडी नारायणगाव, कॉन्टॅक्ट आहे नेहमी.
अच्छा, म्हणजे सासरवाडीला मतदान
नाही नाही, तसं नाही, सासरवाडी नाही मी, पण कॉन्टॅक्ट आपलं छान आहेत बुवा, त्यांचं कॉन्टॅक्ट होतं ना मी.
आमच्या शेजारी आहेत.
म्हणजे काय बायकोचं दडपण आहे काय, माझ्या माहेरच्या माणसाला मतदान करा?
नाही नाही नाही, तसं काही नाही, दडपण नाही काही.
काय मॅडम काय दडपण आहे काय?
नाही नाही, काही नाही, आमच्या शेजारी आहेत.
अच्छा अच्छा, शेजारी असो. या विभागाचे विद्यमान खासदार यांच्या नावाला पसंती सर्वाधिक मिळते. आता मला एक सांगा, खासदार अमोल कोल्हे यां खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून इकडे काही विकासाची कामं मार्गी लागलीत का?
हो, लागलीत ना.
कुठली कुठली कामं झाली
आता हे बायपासचं वगैरे त्यांच्याच मार्गे, त्यांच्यानी खेडचं झालं, घाटाचं वगैरे,
आपल्या गावासाठी?
अं, बैलगाड्यांची शर्यतीचं झालं ते गावासाठी आता
आपल्या गावासाठी
गावासाठी तर नाही अजून होईल.
आता होईल.
काय काय
गावासाठी नाही अजून, पण आता ह्या पाच वर्षात करतील.
म्हणजे पुढची संधी दिल्यावर, म्हणजे हे मतदारांना पटवण्याचा प्रयत्न
दिल्यानंतर नक्की करतील. नाही नाही, खरंच करतील.
असो. विद्यमान खासदार पाच वर्षात पुढच्या काम करतील अशी अपेक्षा, पण आता पाहूया निवडून येतात किंवा कोणाला काय वाटतं, कोणाला काय वाटतं, आपण अजून इतरांना काय वाटतंय त्यांचंही म्हणणं जाणून. बाबा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. पांडुरंग बैरू लेंडे.
लोकसभेच्या निवडणुका लागल्यात माहिती आहे?
माहिती आहे.
कोण आहे आपल्या विभागाचे खासदार?
कोल्हे, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. पाच वर्षाचं त्यांचं कामकाज कसं आहे?
एकदम भा भारी आहे.
एकदम भारी. आपल्या गावासाठी निधी किती आला?
निधी आता निधी म्हणजे वर प याच्यात तर तो चांगलं काम करतो ना.
मागणीचं काम तर करतो ना विधानसभेचं.
नाही, लोकसभेमध्ये मागणी करतात, आपल्या गावात विकास निधी आला काय माहीत नाही.
आले ना, आले ना.
कुठली कुठली कामं झाली
तर ते आपलं मी एवढं ब- बाहेर पाहत ना.
एवढं माहीत नाही, परंतु कोल्हेंच्या नावाला पसंती इथे पाहायला मिळते.
हा.
आता पाहूया इतर मंडळींना काय वाटतंय. कोल्हेंच्या नावाला जी पसंती मिळते त्याची अनेक कारणं आहेत, म्हणजे त्यांचं संसदेतलं भाषण, शेतकऱ्यांसंदर्भात असलेली त्यांची लोकप्रियता, अशी काही कारणं असू शकतात. आपल्यासोबत दुसरे एक दादा आहेत. दादा नमस्कार. आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, कोणाची हवा, मंगलदास बांदल, आढळराव की कोल्हे?
आता हे कसं आहे, आढळराव चांगलं आहे, कोल्हे चांगलं आहे, तर काय येऊ दे, काय कंचा आलं तर.
आढळराव चांगले आणि कोल्हे चांगले. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचं पाच वर्षाचं कामकाज कसं झालं?
नाही, कामकाज आता थोडंफार आहे, पण आढळरावचं बरीच कामं झाली. आज जुना माणूस आहे ना, याची कामं झाली. आता यांची आता हां
कोणाला संधी संधी कोणाला दिली पाहिजे?
संधी आता बरी आहे, दोघापैकी एक यावं.
दोघांपैकी एक यावं असं वाटतंय. म्हणजे बाबा हातचा राखून बोलतायत, प्रतिक्रिया व्यक्त करत नाहीत. आपल्यासोबत एक ताई आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
पिंपळवंडी.
लोकसभेच्या निवडणुकीत कोणाची हवा, कोल्हे, आढळराव की मंगलदास बांदल? खासदार कोण हवा?
हो, आता नाही सांगता यायचं एवढं.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
आपले जे अमोल कोल्हे.
त्यांचं पाच वर्षाचं कामकाज कसं आहे?
छान होतं.
मग पुन्हा त्यांना संधी द्यावी की आढळरावांना की बांदल यांना?
आता बघू नशिबात त्यांच्या.
बघू आता नशिबात काय असेल. म्हणजे ताई प्रत्यक्षात त्यांचं मत मांडायला थोडासा विचार करून बोलतायत. आपल्यासोबत एक दुसरे दादा आहेत, आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करूया. साहेब नमस्कार. या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
आता पुन्हा संधी कोणाला हवी, आढळराव, कोल्हे की मंगलदास बांदल?
अमोल कोल्हे.
पुन्हा कोल्हेच का बरं?
वेल क्वालिफाईड आहे.
सॉरी, त्यांना फक्त शिक्षण जास्त, डॉक्टर आहेत.
वेल क्वालिफाईड आहे डॉक्टर आहेत. मुद्दे मांडू शकतात.
मतदारसंघातले विकास कामं, पिंपळवंडीला निधी किती आला?
करतात ना ते. ते निधीच नाही माहिती, पण करतात ते.
मग काय केलं? मग भाषणं चांगली केली?
नाही, मुद्दे सुद्धा काम असं डॉक्टरांची.
सांगा ना, काम सांगा ना.
काम नाही माहिती, पण आहेत.
अच्छा आहे. ताई तुम्ही काय सांगाल, कोल्हे, आढळराव की बांदल?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे यांचं ऐकलं म्हणून
बाळा नाही नाही.
नाही नाही, <laughs> अमोल कोल्हेच पाहिजे.
काय त्याचं कारण?
आहेत, त्यांनी कामं चांगलं केले.
पिंपळवंडीमध्ये किती रुपयाचा निधी आला माहिती आहे?
निधी नाही माहिती, पण केलंय दिस
चांगलं काम त्याची व्याख्या काय?
आहे, त्यांचा पाठिंबा चांगला आहे आणि त्यांनी अजूनही करावा शेतकऱ्यांसाठी असं.
म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन भांडतायत, लोकसभेमध्ये चांगले भाषणं करतायत, मध्यंतरी आक्रोश मोर्चा काढला म्हणून कोल्हेंना पाठिंबा.
नाही, तसं नाही, पण पाहिजे आम्हाला अमोल कोल्हेच पाहिजे.
अच्छा, तुम्हाला अमोल कोल्हेच पाहिजे, कारण काय माहीत नाही, पण आम्हाला कोल्हेच पाहिजे. बाबा नमस्कार. आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, आपल्या विभागाचे खासदार कोण?
हा का कोल्हे कोल्हे अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. शिवाजी आढळराव, मंगलदास बांदल की कोल्हे?
कोल्हे कोल्हे.
का बरं कोल्हेच पुन्हा का?
नाही नाही, येणार तो.
नाही नाही येऊ द्या, पण कोल्हेच का?
कारण माहित नाही.
हा, कारण नाही माहिती, पण ते कोल्हे.
आता आपण हे ताईंना विचारूया. ताई, आपल्या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
पुन्हा निवडून कोण आलं पाहिजे?
अमोल कोल्हेच.
का बरं पुन्हा कोल्हे? माहित नाही. हा, अच्छा, जवळचे जवळ. दुसरे आपल्यासोबत ताई आहेत, आपण ताईंना विचारूया. ताई नमस्कार, कशा आहात तुम्ही?
छान आहे.
आपल्या विभागाचे खासदार कोण?
आपल्या विभागाचे खासदार आता आढळराव पाटील आहे ना सध्या?
नाही, विद्यमान खासदार आहेत अमोल कोल्हे, माजी खासदार आहेत शिवाजी आढळराव. आता या निवडणुकीमध्ये आढळराव, कोल्हे, बांदल असा तिरंगी सामना होणार आहे. खासदार कोण हवं?
कोल्हे.
कोल्हे पाहिजे. कोल्हेच का? कोल्हेंच्या नावाला पसंती, कारण काय?
ते पहिल्यापासून त्यांचं आपलं व्यवस्थित आहे, प- संबंध चांगले आहेत म्हणून.
अच्छा, संबंध चांगले. मावशी म्हणतात विद्यमान खासदार अमोल कोल्हे हेच पुन्हा निवडून आले पाहिजे. पाहूया इतर मतदारांना काय वाटतं. आता लोकसभेची निवडणूक पुण्यात आहे, म्हणजे आता सुरू झालेली आहे, पुण्यात म्हणजे सुरू झालेली आहे. आपल्या विभागाचे खासदार कोण?
हा, को- कोल्हे आहे आणि आढळराव पाटील आहेत.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजी आढळराव. आता यावेळेला निवडणूक बहुधा तिरंगी होईल, म्हणजे कोल्हे, आढळराव आणि मंगलदास बांदल, कोण खासदार पाहिजे?
खासदार आता काय शिवाजीराव आढळराव पाटील.
आढळराव पाहिजे. आढळराव का पाहिजे त्याचं कारण काय?
भरपूर कामं केली त्यांनी.
भरपूर कामं केली. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यावर नाराज का?
नाराज का गेले तसे आलेच नाही परत, आलेच नाही.
असे पुन्हा आलेच नाही. तुमच्या पिंपळवंडी गावचे लोक असं म्हणतायत त्यांनी विकास कामं केली का नाही आम्हाला माहित नाही, पण पुन्हा तेच खासदार पाहिजे.
कोण?
तुमच्या गावातले लोक म्हणतात
शक्यता कमी आहे, शक्यता कमी आहे.
शक्यता कमी येण्याची.
हां,
मंगलदास बांदल यांचं नाव ऐकू नये, त्यांची काय परिस्थिती राहील?
ऐकू नाही ते अजून आवाज नाही नीट, पण आढळराव पाटील खरं आहे.
अशा आढळरावांना पसंती आहे. पाहूया आपण इतर इतर मतदारांना काय वाटतंय. आपल्यासोबत एक आजी आहेत, ते बिचाऱ्या घरी चाललेले आहेत, त्यांच्या खांद्यावर पिशवी आहे, पिशवी जड होणार आहे. आपण दोन मिनिटात त्यांच्याशी बोलूया. मावशी नमस्कार, जय भीम.
जय भीम.
काय नाव आपलं?
राऊबाई तबाजी कसबे.
आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, आपल्या विभागाचे खासदार कोण?
आमचे प्रकाश आंबेडकर.
आपल्या विभागाचे खासदार कोण ह्यात शिरूर लोकसभा मतदारसंघाचे?
इथले इथले आपले हे अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. पुन्हा खासदार कोण पाहिजे?
आपलं जे काम करल तो.
आता आढळराव, मंगलदास बांदल आणि विद्यमान खासदार कोल्हे असा तिरंगी सामना होणार आहे.
हां, तरी पण तेच येणार.
कोल्हेच येणार. मावशींची सुद्धा पसंती कोल्हेंनाच आहे. पाहूया आपण इतर माणसांना काय वाटतंय, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. रभाजी कोकाटे.
रभाजी कोकाटे, पिंपळवंडी.
वैशाख केले.
हा, तेच पिंपळवंडीचं वैशाखकडे. आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, आपल्या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
आता आढळराव, कोल्हे, मंगलदास बांदल असं तिरंगी सामना होणार आहे. खासदार कोण पाहिजे?
कोल्हे पाहिजे.
कोल्हे पाहिजे. कोल्ह्यांच्याच नावाला पसंतीचं कारण काय?
माणूस चांगला म्हणून बुवा, एवढंच, बाकीचं काय.
चांगला म्हणजे दिसायला चांगला, सिनेमात चांगलं काम करतो म्हणून, शेतकऱ्यांसाठी काही?
हो, सगळंच चांगलं आहे इथं. करीन ना तो आता खासदार झाल्यावर परत.
अच्छा, खासदार झाल्यावर मागच्या पाच वर्षात
काय केलं त्यांनी? काहीच तसं नाही केलं.
काही केलंच नाही तरी कोल्ह्यांनाच पसंती.
काय केलं मग? हो हो.
काय पसंतीचं कारण काय मग?
काय नाही, आपलं प्रेमाने सांगतो तुम्हाला.
अच्छा, प्रेमाने कोल्हे. त्यांनी भले पाच वर्षात काम नाही केलं तरी हरकत नाही, परंतु आम्हाला कोल्हेच पाहिजेत. आपल्यासोबत दुसरे दादा आहेत, आपण दादांशी गप्पा मारण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपल्या विभागाचे खासदार कोण?
खासदार आपले काही नाही, नाही कोल्हे काय.
अमोल कोल्हे. बरोबर बरोबर आहे. पाच वर्षाच्या त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
तसं काही नाही हो.
समाधान नाही?
हा, नाही नाही, तसं काहीच नाही. आम्ही काही ते म्हणजे असं राजकारणात काही घुसतच नाही.
नाही नाही, राजकारण नसू द्या, पण पाच वर्षामध्ये त्यांनी जी कामं केलीत त्या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहे का? पुन्हा खासदार कोण पाहिजे, कोल्हे, आढळराव की बांदल?
नाही, तसं कोल्हेच पाहिजे ना.
अच्छा, कोल्हेच पाहिजे. प्रतिक्रिया आपल्याला समजलेली आहे, कोल्हेंच्याच नावाने त्यांना हे वाटतंय. आपल्यासोबत एक युवक आहे. तुमचं मतदान आहे?
हो, आहे ना.
मागच्या वेळेला मतदान केलं, आता लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे. कोल्हे, आढळराव, बांदल तिघापैकी कोणाची बारी लागेल?
कोल्हेच.
काय कोल्हेंचं कारण काय?
कोल्हे चांगले, स्ट्रॉंग आहे, म्हणजे भाषण वगैरे चांगले, काम वगैरे, भाषण चांगले, कामं चांगले, कामं चांगले, भरपूर कामं केले ते.
तब्येतीनं स्ट्रॉंग आहे, भाषण चांगले करतात. कुठली कामं केली? कुठली एक काम सांगा.
आमच्या वाडीत भरपूर रोडची कामं केलीत भरपूर.
तुमच्या वाडीमध्ये रस्त्यांची कामं भरपूर केली कोल्हे साहेबांनी. अरे वा, अभिनंदन.
चांगली कामं आहे त्यांची. आणि कसं त्यांचं म्हणजे चांगल्या सगळ्या गोष्टी चांगल्या त्यांच्या.
वक्तृत्व चांगलंय, नेतृत्व चांगलंय, कर्तृत्व.
चांगल्या सगळ्या गोष्टी म्हणजे एक नंबर आहे त्यांच्या.
आपण पाहतोय विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचं सगळं काम एक नंबर आहे असं युवक म्हणतोय. पाहूया इतर मतदारांना काय वाटतंय. आता आपण या मावशींना विचारूया, प्रयत्न करूया. मावशी नमस्कार. नमस्कार, कुठलं गाव?
पिंपळवंडी.
लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत, माहिती आहे का?
नाही.
खासदार कोण आहे आपले?
मला नाही सांग.
माहित नाही, खासदारच माहित नाही कोण आहे. आपण या दुसऱ्या ताईंना विचारूया, पाहूया, प्रयत्न करूया. ताई नमस्कार. त्यांचा फोन चालू आहे, आपण प्रयत्न करूया त्यांचा फोन होऊन देऊया. काही महत्वाचा फोन असेल तोपर्यंत आपण दादांशी बोलूया. दादा नमस्कार. या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
पुन्हा आढळराव, कोल्हे, बांदल, कोण पाहिजे खासदार?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. मावशी, खासदार कोण आहे आपल्या विभागाचे?
अमोल कोल्हे आहेत ना.
पुन्हा कोण पाहिजे, कोल्हे, आढळराव?
कोल्हे ते उसात गेले, निघाले का बाहेर परत?
म्हणजे
म्हणजे काय माहिती, मी तर पाहिलंय नाही काळा का गोरा.
म्हणजे निवडून आले परत आलेच नाही.
आलेच नाही. काय विकास केला त्यांनी सांगा ना मला.
तुमची पिंपळवणीची लोक कोल्हेंचंच गुणगान गातायत, कोल्हे एक नंबर म्हणतायत.
हा का? त्या एक नंबर बरोबर आहे ना, त्यांना मालिका पाहायला भेटते ना म्हणून.
कोण खासदार पाहिजे, आढळराव, कोल्हे की बांदल?
बघू ना आता काय करायचं ते.
एक अंदाज.
अंदाज म्हणजे आमचा अंदाज म्हणत आहे ना, पण तुम्हाला आता सांगून काय
अच्छा, पण पण मला एक सांगा, नका सांगू, कोल्हेंवर नाराजीची कारण काय काय?
कारण कारण काय काय म्हणजे आमच्या शेतकऱ्यांच्या अडचणी त्या त्यांनी नको सॉल्व्ह करायला.
त्यांनी मागे आक्रोश मोर्चा काढला, संसदेमध्ये भाषण केलं चांगलं.
हा, नुसतं भाषण केलं ना. आम्हाला शेतकऱ्यांना उन्हात तापून बाजार आहेत मालांना.
आहे का बाजार? कोणी कुठे ऐकत असेल ना ते, ते आता ऐकत असतील ना?
नाही, नंतर ऐकतील.
का बाजार नाही दिले काय?
तुमचा व्हिडिओ ते नक्की पाहतील.
हा, मग बघायच पाहिजे त्यांनी.
तुमचं काय नाव?
माझं नाव सावित्राबाई मारुती कोकाटे, पिंपळवंडी.
पिंपळवंडी. मावशींनी कोल्हेंवर नाराजी व्यक्त केलेली आहे. आपल्यासोबत एक दुसरे दादा आहेत.
कोल्हेनी नाही नाही कोल्हेनी अजूनही आम्हाला साथ द्यावा, अजूनही त्यांना आम्ही मत देऊ.
अच्छा, म्हणजे तुम साथ द्यावी म्हणजे काय करावं?
काय करावं म्हणजे आम्हाला शेतकऱ्यांना आता अं, हे केलं, फुलावर केलं त्याला बाजार नाही, अं, धना केला त्याला बाजार नाही, कांदे केला त्याला बाजार नाही. आम्हाला पोट आहे का नाही?
नक्कीच नक्कीच नक्की आहे, सगळ्यांना पोट आहे.
आहे की नाही पोट आम्हाला? आम्ही उन्हात काम करतोय आणि कोल्हे साहेब काय उसात बसलीत काय? सांगा ना मला.
तर मग तुम्ही असं ऊसाची आठवण का काढता?
उसाच आठ मग कोल्हे साहेब उसातच बसतात कोल्हे.
नाही, त्यांचं तर आडनाव आहे, तो एक योगायोग आहे.
हा, मग तसंच योगा योग आहे म्हणून तो अर्थही मी तसंच लावलाय त्यांना का ते उसात बसले बाहेर का नाही निघाली. मग यायचं ना आमच्या समोर.
कोल्हे साहेब कोल्हे साहेब या आजींच्या भावनेचा अर्थ समजून घ्या. तुम्ही ऊसात बसलात त्याचा असा अर्थ नाही, परंतु तुम्ही निवडून गेलात परत आमच्याकडे आला नाहीत असे ताईंचं म्हणणं आहे.
आला नाही, बरोबर आहे.
मग आता कोल्हेंकडे काय मागणी
कोण आमच्या मानांना बाजार द्यायचा शेतकऱ्यांच्या, आमची मागणी काय नाही दुसरी.
म्हणून कोल्हेंवर नाराजी?
हा बरोबर आहे. ते मग ते आम्ही कशाला निवडून दिले? आम्हाला काय आशा नाही, आशा नाही आहे का आम्हाला काही?
प्रश्न सोडवायलाच
सांगा ना.
प्रश्न सुटले पाहिजेत.
प्रश्न आमची सुटली पाहिजे की नाही? आता कांदा काढून पडलाय माझा अडीच एकर, सांगा त्याला काय बाजार देणार? सांगा ना. कोल्हे साहेबांना म्हणा माझ्या संग बोला, तुम्ही काय बाजार देणार मला?
शेतकरी खूप अडचणीत आहे.
माझी
तुमचा मोबाईल नंबर काय?
माझी पोरं सोरं उन्हातानामध्ये कामं करतात आणि अं, तुम्ही काय बाजार देता? आम्ही काय नुसतं पोटावरही काम करायचं काय? पोट सुद्धा भरत नाही आमच्या शेतकऱ्यांचं. मला काय वाटलं त्यांनी यावंच आता इकडं,
मतं मागायला यावाच.
यावंच, कोणी पण यावा.
आजी आपल्या मुलासारखे आहेत कोल्हे.
असं आहेत ना आपल्या मुलांना आपण काम नाही सांगत, काम नाही काम करते नाही.
सांगतो की सांगतो.
मग मुलांनी काम केलंच पाहिजे तरच पोट भरण. हे आवा का मधला नंबर केली मी अडाणी बाई एक.
काय नंबर आहे तुमचा? भगवान कोकाटे नव्वद सदुसष्ट पंचेचाळीस एकोणऐंशी तीन.
हा
पुन्हा नंबर सांगतो, नव्वद सदुसष्ट नव्वद सदुसष्ट पंचेचाळीस एकोणऐंशी शून्य तीन. खासदार कोल्हे साहेब, मावशींची प्रतिक्रिया अतिशय तिखट पण प्रामाणिकपणे आहे. आपण निवडून गेलात पुन्हा इकडे आलाच नाहीत असं ताईंचं आजींचं म्हणणं आहे.
बरोबर आहे ना, आलाच नाही, बरोबर आहे.
तुम्ही आलात नाही आलात माहीत नाही. शेतीला बाजारभाव नाही, शेतामध्ये कुठलंही पीक करा त्याला बाजारभाव मिळत नाही, लक्ष घाला.
आणि आम्ही माझी मुलं काही नोकरीला नाही आहेत, आमचं शेतीवर अवलंबून आहे सगळं. बरं शेतीतला माल गेला तर आम्ही खायचं काय? खायचा प्रश्न पडलाय आम्हाला, आम्हाला बँकेचा प्रश्न नाही पडला त्या तालुक्याचे. अहो मला सगळं माहिती आहे कोण कुठे येते, मला माहिती आहे सगळं ते.
कुठले आहेत?
तुम्ही काय सांगा इथं न- अं, हे आमची एकच शिव आहे,
अच्छा, मग तुम्हाला तेवढं पण माहिती आहे.
मग काय, मी काय भाकरी मी भाकरी झापीत नाही नुसत्या, मला माहिती आहे.
मग तरी नाराज, तरी नाराज.
शरद दादा अशी गाडी फाट चालली तरी माझ्या पुढे उभी करतात शरद दादा सोनवणे.
शरद सोनवणे तुम्हाला घाबरतात?
मग घाबरणारच, कामच केलेलं, काम त्यांनी केलंच असतं. नाही
तुमच्या गावचे शरद लेंडे कसं आहे त्यांचं काम?
त्यांचं चांगलं काम आहे त्यांचं, आमच्या दोन्ही माणसांचं चांगलं काम आहे.
ते आता शरद पवारांच्या सोबत गेले.
नाही नाही, मग त्या होतं ना त्यांचं मग अशी चलबिचल, एक जण असा एक जण तसा केला का मग तसं होतच ना. मग शरद दादा ऐका ना, शरद दादाला एका मतावरून पाडलं, मन कसं झालं, चंचल झालं ना मन.
आता पवार साहेब काका पुतणे फुटले.
मग
शरद सोनवणे कामाचा माणूस,
आहेत त्यांनी एवढे रोड केले, दुनियादारी केल्या, केलेला केलंच म्हणायचं, केल्याला केलंच म्हणायचं.
खरं आहे ते, खरं आहे. पुन्हा आमदार कोण पाहिजे, बेनके, सोनवणे का शेरकर?
कोण शेरकर?
विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष कोण? शेरकर.
मग ते पण तसेच आहेत ना, त्यांचे ते शेरकर तिकडे ऊसातच बसले, ते पण तिकडे ऊस गाळीत आले काय आमच्याकडे?
शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे.
मग नको का आमच्या शेतकऱ्याचं जाणून नको घ्यायला? मग ते पण ऊसच गाळीत बसले नाही, ऊसात बसले ते ऊस गाळीत बसले, आमची काय सोय?
मावशी, नक्कीच तुमची प्रतिक्रिया, तुमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
करा ना वाणी साहेब, मी पण तुम्हाला मग पैसे हाडन, जर माझं नाही आवडलं तर तुम्हाला पुढे अडवीन मी.
अरे मला ओळखता? तुमच्या घरी येऊन भेटणार.
हा पुढे अडवीन मी, नुसती भाकरी थापीत नाही.
मावशी, मावशी तुमच्या घरी येणार, चहा पिणार, तुमचे प्रॉब्लेम आहे का, तुमचे प्रश्न, तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न असेल.
हा नाही जेवण करा आता वाणी साहेब, मी राहते. हा तेच आता माझी दोन एकर हे काय आहे, धना आहे, कोथिंबीर आणि अडीच एकर कांदा आहे.
विद्यमान खासदार कोल्हे यांना यांचा तुम्हाला फोन येईल, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचा तुम्हाला फोन येईल, किंवा आता तुम्ही नंबर जाहीर दिलेला आहे, सगळ्यांचे तुम्हाला फोन येऊ शकतात.
हा बरं येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, हा येऊ द्या, मी घाबरतच नाही कोणाला, येऊ द्या.
प्रश्न घाबरायचे नाही, तुमच्या अडचणी सांगा.
मग तेच अडचणी, दुसऱ्या माझ्या अडचणी काय नाही.
त्यांचा फोन आल्यावर अडचणी सांगा.
मी ल मी लखपती नाही होणार, लखपती मला बोला व्हायचंही नाही. आम्हाला फक्त शेतकऱ्यांना आम्ही जे करतो ते आम्हाला नको, त्याचं काही नको का सांगा ना. जर आम्ही प्रत्येक मालामध्ये जर लॉज गेलो, आता कांद्याला किती बाजार होता पाठीमागं, आता काय आहे
बाजार खूप पडलेत.
पडलेत. हा मग कांद्याला लावल्यापासून काय काय नाही लागलं शेतकऱ्याला सांगा ना.
देशाचे पंतप्रधान कोण?
कांद्याला चार महिने पाणी भरलं, खत टाकलं, खत टाकलं, औषधं मारली, काढणीला, लावणीला, दुनियाला एवढं भांडवल घातलं, ते का कोण देणार आम्हाला?
देशाचे पंतप्रधान कोण?
कोल्हे देणार? बाजार पडले हो, कसे शेरकर देणार?
देशाचे पंत काय काय
शेरकर देणार कोण देणार सांगा ना मला.
देशाचे पंतप्रधान कोण?
मग आहे ते हे मोदी साहेब,
मोदी. मग त्यांच्या कामावर समाधानी?
अहो त्यांच्या कामावर समाधानी आहेच आपण, तसं काही नाही. ते थोडे तरी थोडेफार तरी शेतकऱ्यांच्याकडं बघतात, त्यांचं थोडंफार लक्ष आहे. निदान गरिबांना निदान दोन दोन हजार
म्हणजे गुजरातचे नरेंद्र मोदी त्यांच्यावर खुश, आपल्या शिवशेजारी कोल्हे.
गुजरात जे असो नाही तर दुनियाचे असो, कोणाचे पण असो, पण त्यांचं थोडंफार तरी लक्ष यांनी येऊन तरी पाहिले का मला सांगा.
मोदी कधी आले होते?
कोण मोदी आले नाही तरी ते महिन्याला दोन महिन्याला चुकून सगळं पाठवतात. आज ऐका ना, गरीबाला गरीबाला आज दोन घास त्यांचे बिगर पैशाचे खायला मिळतात.
दोन हजार रुपये मिळतात का? पहा,
यांनी काय दिलं? पिक्चर पाहिला, पिक्चर पण पोट भरतो वाणी साहेब, तुम्हाला चांगली ओळखते मी, तुम्ही काय घाबरू नका.
मी घाबरत नाही, मी तुमच्या घरी येणार, चहा पिणार, जेवणार.
तेच मग तेच म्हणते, कोल्हे साहेबांचं जर ते शिवाजी महाराजांचं जर ते पात्र बघून पोट भरतं, याने निदान काही जरी केलेलं केलं म्हणणार मी. गरिबांना निदान रेशन फुकट दिले, कसे दोन दोन हजार रुपये मिळतात, म्हणजे गरीब पोट भरतच की नाही त्याच्यावर. यांनी काय केलं सांगा मला, तुम्हीच सांगा आता.
शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला, लोकसभेमध्ये चांगलं भाषण केलं, मध्यंतरी आळेफाट्याला आंदोलन केलं, गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घातल्या
कोणी?
कोल्हेंनी, शेरकरांनी.
हा, आणि मग नुसता माळा घातल्या त्यांनी, आणि बाकीचं काय केलं? माळा घालून गेले घरी निघून, आणि त्याचा बाजार कोण द्यायचा आम्हाला?
मोदी.
काय मोदीच काय कमाई?
आता केंद्रामध्ये निर्णय घ्यायची जबाबदारी कोल्हेंची नाही, मोदींची आहे.
मोदींच्या असू द्या, पण यांचं त्यांच्यापर्यंत पोहोचवायची तर काम नाही.
पोचवलं पाहिजे. मग कोल्हेंनी संसदेमध्ये जोरदार भाषण केलं,
हा, नुसतं भाषण केलं त्यांनी, ते पात्रच करायच्या कामाचे आहेत ना मग कोल्हे साहेब.
काय करायला पाहिजे?
त्यांनी आता यावं ना इथं, या म्हणा मार्केटला काय बाजार आहे. माझे स्वतःचे त्यांच्या तक्रार आहे, मार्केटला काय बाजार आहे.
तुम्ही राहिला कुठं?
भा इथं कोकाटे मळ्यात शरददादा पलीकडून, आम्ही अलीकडून, हवेच्या अलीकडून पलीकडून.
तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न नक्कीच करू. ते नाही आले तर मी नक्की येईल.
कोल्ह्यांनी जरूर मला भेटायला यावं आणि मार्केटमध्ये तपास करून यावा तिथं बाजार काय आहे, आणि माझा माझ्या भांडवलाचा हिशोब त्यांना सांगते कोल्ह्यांना, आणि आम्ही पोट कशावर भरायचे ते विचार.
समजा कोल्हेंचा तुम्हाला फोन आला तर त्यांच्याशी भांडून बोलाल का प्रेमाने बोलाल?
कोण असेच बोलू तुमच्यासारखं, माझा स्वभावच असा आहे, त्याला इलाज नाही काही.
चिडखोर का प्रामाणिक?
कोणचा ते तुम्ही समजा, काय समजायचं ते, काय समजायचं ते समजा.
पण माझ्यावर काही राग नाही ना?
तुमच्या काय राग आहे? तुम्ही काय त्या काही आहे का कोणाच्या याच्यात? तुम्ही नुसते पत्रकार आहेत म्हणून काय तुमचं काही देणं घेण्याचं काही सवाल नाहीये.
आता आम्ही जे काम करतो, ज्या बातम्या करतो किंवा लोकांच्या समस्या जाणून घेतो, तुम्ही मला नावानिशी ओळखताय, आमच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
कामावर समाधानी असणार तुम्ही, सगळ्यांच्या सगळ्यांच्या भल्यासाठी बोलताय ना, इकडूनही बोलता तिकडूनही बोलता, आहे की नाही? तुम्हाला तो अधिकार आहे बोलायचा. मग प्रश्न माझा मेन मेन म्हणजे तेच आहे का प्रश्न आमचे शेतकऱ्यांना
प्रश्न सुटले पाहिजे. आजी तुमचा प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न राहील. ह्या दोन चार नेत्यापैकी एकाचा तुम्हाला नुसता फोन नाही तर तुमचा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी प्रयत्न राहील.
बरं होईल ना मग. त्यांना आमची मळाबाई चांगली पावड, मळाबाईची यात्रेला आमच्या गाडी बघायला
धन्यवाद आजी, धन्यवाद. आता अंधार पडायला लागलाय, इतर लोकांचं काय म्हणणं आहे जाणून घेतो पुढच्या वेळेला, पुढच्या वेळेला
चला आमच्या घरी, आमच्या घरी जेवण करा चला. कोकाटी मळा आमचा, नाव तर दिले
पुढच्या वेळेला. आता खासदार कोण हवा, आढळराव, कोल्हे की बांदल?
ते नंतर बघू आता.
मावशी, आजी त्यांचं काही मत सांगत नाही, नंतर पाहू. पण विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यावर नाराज आहेत.
वाणी साहेब जो आमचा शेतकऱ्यांचा प्रश्न सोडविल तो जरूर होईल. हा.
आजी धन्यवाद. पाहूया आता मतदारांच्या, इतर मतदारांचा काय कल आहे. खासदार कोण?
अमोल कोल्हे.
पुन्हा खासदार कोण पाहिजे, आढळराव, कोल्हे की बांदल?
पवारांचा माणूस अमोल कोल्हे.
अच्छा, पवारांचा माणूस म्हणून.
हा,
काय त्याचं नेमकं कारण?
कारण अं, शरद पवारांचंच आता शेतकऱ्यांचा वाली, बाकी काय अवश्य बा बाजार नाही काय आला तरकारीला बाजार नाही काय.
मागील पाच वर्षामध्ये कोल्हे साहेबांनी इकडचे प्रश्न कुठले सोडवले?
आता कांदा प्रश्न अ, संसदेत मांडलेले आहे त्यांनी ब- बरेच वेळा.
बैलगाडा शर्यत
कांद्याचे प- प्रश्न त्यांनी क- संसदेत मांडलेत.
सुटले कुठले?
सुटले आता सुटणार आहे काय बोल लगेच आता कसं काय सुटणार आहे? त्याची पहिली प टर्म आहे पंचवार्षिक, जरा वेळ जाईल ना अजून.
अजून पाच वर्ष संधी दिली पाहिजे.
हा नक्कीच तरुण आहे.
ठीक आहे, आपण पाहतोय तरुण आहे, होतकरू आहे, लोकांची कामं करणार आहेत. आपल्यासोबत एक दुसरे दादा आहेत. दादा नमस्कार, आपल्या विभागाचे खासदार कोण? आपल्या विभागाचे खासदार कोण माहित नाही. कोण खासदार पाहिजे? कोल्हे, आढळराव की बांदल?
कोल्हे.
कोल्हे. कोल्हे, सगळेजण कोल्हे म्हणतात. आता आपण ताईंना विचार. ताई नमस्कार, आपल्या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
पुन्हा कोण पाहिजे, कोल्हे, आढळराव की बांदल?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. कोल्हेंच्या नावाला पसंती जास्त मिळते. आपण अजून इतर मंडळींना काय वाटतंय त्यांचंही म्हणणं जाणून घेऊया. शेवटी आपण काय कोणाची बाजू घेत नाही, परंतु या मतदारसंघामध्ये कोणाची हवा, खासदार कोण हवा असं आपलं समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत एक बाबा आहेत. बाबा नमस्कार, आपल्या विभागाचे खासदार कोण?
इकडे मी नवीन आहे, मी बॉम्बेवाला माणूस आहे.
गाव कुठलं?
मी पी नवलेवाडीचा आहे.
मग तुमचं मतदान कुठे?
खासदार बॉम्बेला आहे, भांडूप.
खासदार कोण इथले?
इ- इथले ते अं, गाडा उडवतात ना, त्यांचं नाव लक्षात नाही माझ्या.
कोण, बांदल, आढळराव की कोल्हे?
अमोल अमोल कोल्हे. कोल्हे.
कोल्हे.
अमोल अमोल कोल्हेच आहे ना.
पुन्हा खासदार कोण पाहिजे? अमोल कोल्हेच पाहिजे. आता आपल्या विभागाचे खासदार कोण?
अतुल बेनके. अतुल
अतुल बेनके आमदार आहेत.
नाही सांगतो.
सांगता नाही सर, काहींना माहित नाही, पण ताईंना विचारूया. ताई, आपल्या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
पुन्हा खासदार कोण पाहिजे, आढळराव, कोल्हे की बांदल?
शक्यतो अमोल कोल्हेच.
अमोल कोल्हे शक्यतो. दुसरे एक मावशी. मावशी नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. पिंपळवंडी.
खासदार कोण पाहिजे, कोल्हे, आढळराव की बांदल?
मला काय वाटतं तिथलं नाही.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत? अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
आता पुन्हा कोण पाहिजे, कोल्हे, आढळराव की बांदल?
कोल्हे.
कोल्हे पाहिजे. कोल्हेंच्या नावाला सर्वाधिक पसंती मिळते. आपल्यासोबत एक शेतकरी बाबा आहेत, आपण जरा बाबांशी गप्पा मारूया. बाबा नमस्कार, काय विकायला आणलं?
नमस्कार. हे मुळे आहेत.
संपले का?
हा, राहिले थोडे.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
खासदार काय नाही सांगता येत.
आपल्या विभागाचे खासदार अमोल कोल्हे आहेत. आता लोकसभेची निवडणूक सुरू झाली. अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव, मंगलदास बांदल हे तीन उमेदवार असू शकतात. तुमची पसंती कोणाला?
शिवाजीराव आढळराव देऊ ना.
शिवाजी आढळरावांना. शिवाजी आढळरावांच्या नावाला पसंती दिलेली आहे. आपण पाहिले काहींची आढळरावांना पसंती, काहींची कोल्हेंना पसंती. आपल्यासोबत एक दादा आहेत. दादा, आपल्या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
पुन्हा खासदार कोण पाहिजे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे खासदार पाहिजे. आपण इतरांनाही काय वाटतंय, इतरांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण ते पण जाणून घेऊया. लोकांची जास्त संख्येने पसंती ही विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना आहेत. आपल्यासोबत एक दुसरे एक दादा आहे. दादा नमस्कार. काय बोलत नाही का? का बरं, काय अडचण नाही? चला आपण इतरांना समजून घेण्याचा प्रयत्न करूया. शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. आपल्यासोबत एक ताई आहेत, आपण ताईंशी बोलण्याचा प्रयत्न. ताई नमस्कार.
नमस्कार.
मतदानाचा अधिकार आहे?
हो, येस, आहे ना.
कुठलं गाव?
हेच पिंपळवंडीच.
आता लोकसभेच्या निवडणुका पुण्यात आहे, आपल्या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
पुन्हा खासदार कोण पाहिजे, आढळराव, कोल्हे की बांदल?
अमोल कोल्हे.
पुन्हा कोल्हेच का? माहित नाही.
कारण की आहे त्यांचं काम आहे आणि बाकी पण गोष्टी आहे.
काय म्हणजे त्यांच्या नावाला पसंतीचं कारण काय?
अं, कारण की त्यांचे शिवाजी महाराजांचे विचार आहेत, अ, त्याचप्रमाणे त्यामुळे मी त्यांनाच अ, म्हणजे प्रेफर करेल.
अशी खासदार कोण पाहिजे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. का बरं कोल्हेच?
कारण तडफदार तरुण व्यक्तिमत्व माहूत करू हे सगळं.
होत करू काय खासदार कोण पाहिजे मुलांना?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील. का बरं आढळराव पाटील?
त्यांनी आंबेगावमध्ये क्रिकेटचं स्टेडियम बांधलेलं आहे, त्यामुळे.
अच्छा, म्हणजे बस आता सगळी ज्येष्ठ मंडळी म्हणतात कोल्हे खासदार पाहिजे.
आता काय आम्हाला आढळराव पाटील, कारण मी तिथे जाऊन आलेले आहे, ते मला प्रत्यक्षात भेटलेले.
आता तुम्ही घरच्यांना काय सांगणार?
अं, अमोलराव कोल्हे.
हा, तर अमोल कोल्हे म्हणतो, आढळराव म्हणतो, आढळराव पाटील.
आढळराव पाटील. आढळराव पाटील.
दादा काय सांगाल, खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. का बरं कोल्हेंनाच पसंती?
हा, त्यांचं काम चांगले आहे.
काम चांगलं आहे. आपण पिंपळवंडीमध्ये आजच्या बाजारामध्ये पुन्हा एकदा फेरफटका मारला. मतदारांमध्ये त्यांचा काही कल बदललाय का, पुन्हा त्यांना काय वेगळं वाटतंय का, हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न राहिलेला आहे. या परिसरामध्ये अमोल कोल्हे यांच्या नावाला पसंती मिळते. माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांच्याही नावाला काही अंशी प्रतिसाद मिळतोय. मात्र मंगलदास बांदल कोण असाही प्रश्न विचारला जातोय. आपण कोणाची बाजू घेत नाही, कोणाला निवडून द्या असंही म्हणत नाही. मतदारांनो, तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटतोय त्याच्या पाठीशी उभे राहा. तुमची समस्या कोण सोडविल त्याला साथ द्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पिंपळवंडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.